दिवाळीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
नरक चतुर्दशीचा हा दिवस आहे. पहाटेचं अभ्यंग स्नान वगैरे सारं झालंय, पण इतकी गडबड होती की आहोंना ऑफिसलाही जायचं होतं, त्यामुळं सारं काही शूट नाही करत बसले आणि त्याचमुळं साडीसुद्धा नाही नेसलेले. आपल्याचपैकी एका आपल्या मैत्रिणीने मला सुंदर असं हे गिफ्ट पाठवलं आहे. ती खूप दिवसापासून इन्स्टाला मला मेसेज करत होती, पण काय होतं माझ्याकडून ना इन्स्टाचे मेसेज जास्त पाहिले जात नाहीत किंवा ते रिक्वेस्टेड मोडमध्ये असतात, प्रायमरी बघितले जातात आणि रिक्वेस्टेडमधले राहून जातात. त्या केसमध्ये हे मी पाहिलं नव्हतं आणि जसं पाहिलं आणि तिला रिप्लाय केला ना, तिने लगेच मला हे कुरिअर केले. पनवेलवरून आलं हे आणि स्वाती सोनटक्के असं तिचं नाव आहे. खूप छान रांगोळ्या पाठवल्यात तिने आणि खरंच माझ्यासारख्या लेडीजसाठी ना या खूपच उपयोगी ठरत आहेत बरं का. म्हणजे ज्यांच्याकडे लहान बाळं आहेत, रांगोळी काढायला आवडते पण रांगोळी काढायला वेळ नाही भेटत आहे किंवा मुलं त्रास देतात, अशा वेळेला तर परफेक्ट सोल्युशन आहे हे. जॉब करणाऱ्यांच्यासाठी, घर, जॉब आणि <laughs> माझ्यासारखं यूट्यूब वगैरे इतकं सारं काही काही मल्टीटास्किंग असणाऱ्या स्त्रियांच्यासाठी सुद्धा ही रांगोळी खरंच एक छानसं असं वरदान म्हणता येईल. आणि असं नाही आहे की फक्त याचे हे टेन्सिल्स किंवा जे काही प्लास्टिकच्या रांगोळ्या आहेत त्याच फक्त ठेवून द्यायचे आहेत. आपली रिअल नॅचरल रांगोळी पण यामध्ये येते. बघा, हे अशा पद्धतीनं आपण आपल्या क्रिएटिव्हिटीनं काढू शकतो, सजवू शकतो. मला खरं सांगू का, मला पहिल्यांदा ना ते तो बॉक्स उघडल्यानंतर काहीच सुचत नव्हतं, कारण मी इतकी कलेची व्यक्ती नाही आहे. म्हणजे रांगोळी, mehandi या गोष्टींपासून मी लहानपणापासून थोडी दूर आहे, त्यामुळे मला त्या गोष्टी नाही जमत आहेत. आणि जमेल पण मी त्यामध्ये एवढा इंटरेस्ट कधी घेतला नव्हता. बघा, मा मी जे काही सर्कल्स काढलेत आणि ती रांगोळी त्यामध्ये टाकली आहे, त्यावरूनच तुम्हाला आयडिया आली असेल ना की मी कच्ची आहे यामध्ये. हा पण मी प्रयत्न करत असते, आवडतं मला. तर ही डिझाईन कशी वाटते मला नक्की सांगा, सुंदर आहे की नाही. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये लिटरली असं वाटत असेल की हे हातांनीच काढले, हो की नाही. खूप सुंदर आहे हे सारं. आणि तुम्हाला जर का तिच्याकडून या गोष्टी साऱ्या ऑर्डर करायच्या असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तिचे सारे डिटेल्स देते. आणि thanks dear Swati, पुन्हा एकदा या रांगोळी माझ्यासारख्या लेडीजसाठी खरंच खरंच एक वरदान आहेत.
दुपारचे तीन वाजून वीस मिनटं होत आहेत आणि उरलेला फराळ बनवायला मी आत्ता सुरुवात करते. तर काय काय बनवायचं आहे आज? अनारसे. मी प्रितिशला केळी आणायला सांगितली, त्यासाठी लागणार आहे अर्ध केळ, पण तेही घरात नव्हतं आणि तसंही पूजेसाठी लागतील आता. आणखी मक्याचा चिवडा आणि shevcheladoo, म्हणजे नऊ पदार्थ माझे होतील, हो की नाही. सहा ऑलरेडी झालेले आहेत आणि आत्ता तीन. गोड शंकरपाळी, तिखट शंकरपाळी, करंजी, भडंग, लाडू बेसनचे आणि चकली सहा आणि आजचे हे तीन अनारसे, मक्याचा चिवडा आणि शेवचे लाडू. बरं, करंजी मला पुन्हा करावी लागणार आहे, जेमतेमच करंजी उरली आहे. आणखी एक की बेसनच्या लाडूचं जरा पराक्रमच झाला आहे माझ्याकडून, दाखवते मी तुम्हाला. आणि मी काल व्लॉगिंग नाही केलं त्यामुळे ते शूट पण नाही झालं लकीली <laughs> कारण ते बिघडले सगळं. बिघडलं म्हणजे तूप खूप जास्त झालं त्यामध्ये. आता घरचं साजूक तूप आहे म्हणून मी आपलं ओतलंयच ओतलंय. आणि खरं सांगू का, मी बनवत नाही जास्त बेसनचे लाडू आणि त्यामुळे अंदाज नाही मला. मला असं वाटत होतं ते पीठ कोरडं आहे कोरडं आहे, बसतील की नाही बसतील की नाही, म्हणून मी आपलं टाकत गेले टाकत गेले आणि ते नंतर इतकं तूप म्हणजे खूप पण असं जास्त झालं नाही की पूर्ण स्थळाला जाऊन लाडू बसतोय, पण तरी पण थोडंसं जास्त झालंय, पण टेस्टी झालेत. मी काय केलं होतं, डाळ भाजूनच दळून आणली होती, त्यामुळे नंतर एक पंधरा वीस मिनटं भाजली मी, तयार झालं ते. चव आली आहे पण तूप जास्त झाले. तर ठीक आहे, चला अनारसे कसे बनतात बघूया. मी अनारशासाठी पीठ वापरणार आहे केपराचं, दाखवते ते सुद्धा. मक्याचा चिवडा आणि शेवचे लाडू तर मला येतात, मी एक्सपर्ट आहे शेवच्या लाडूमध्ये आणि माझ्या घरी ते आवडतात सुद्धा. तर दोन प्रकारचे लाडू होतील. रव्याचा लाडू आपल्याला जमत नाही, लास्ट इयर फसला होता, खीर करून करून पुन्हा महिनाभर ते खाल्लं होतं, त्यामुळे यावर्षी रव्याच्या लाडवांकडे मी जाणारच नाही आहे. माझ्या आईची स्पेशालिटी आहे रव्याचे लाडू, ती खूप टेस्टी बनवते, तर तिच्याच हातचे खायचे. आता आपण या फंदात पडायचं नाहीये, खूप वेळ कमी आहे, साडेतीन होत आहेत आणि बघा आता इथून पुढं मी करणार कसं होणार. चला लागूया कामाला पटकन.
शेवचे लाडू मी कसे बनवते दाखवते तुम्हाला. हां, तर ही वाटी घेतली मी मेजरमेंटसाठी आणि ही एक प्लेन वाटी घ्यायची, पण इथे थोडीशी ही वाटी जास्त भरली गेली आहे, त्यामुळे मी सेकंड वाटी थोडीशी कमी घेणार आहे. म्हणजेच पावणे दोन वाट्या पीठ घेणार आहे मी. हे सारं मी अंदाजे करते बरं का. जेव्हा आपण एखाद्या पदार्थामध्ये एक्सपर्ट असतो, म्हणजे तो पदार्थ बनवण्यामध्ये, तेव्हा ना अंदाजेच साऱ्या गोष्टी परफेक्ट मॅच होत असतात, जुळून येत असतात. तर त्याचमध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ आणि खायचा थोडासा सोडा, अगदी थोडा. तर हे सारं टाकून मी पीठ भिजवणार आहे. आणि मी खूप वर्षांपासून हे लाडू करते, त्यामुळं जरी वर्षातून मी एकदाच करत असले तरीसुद्धा अगदी सुरुवातीपासून परफेक्ट जमतात मला. काही लेडीजना असं वाटतं माझ्याकडे बघून की हिला काय येते हिला, आणि घरच्याच बरं का त्या, आता मी कोणाबद्दल बोलत असेल समजून घ्या की हिला काय कळ्याचे लाडू येणार आहेत, पण मला येतात हां. आणि माझ्या आहोंना मी केलेले हे कळ्याचे लाडू खूप आवडतात, कारण मेन म्हणजे यामध्ये बुंदीच्या लाडूसारखं तेल नसतं किंवा जास्त पाक शोषून घेतलेला नसतो. तर पीठ भिजवताना ही काळजी मात्र आवर्जून घेते मी की जास्त पातळ होऊ द्यायचं नाही किंवा जास्त घट्टही नाही. आणि जे ज्या काही आपण कळ्या पाडणार आहोत, आमच्याकडे कळ्या बोलतात आमच्या गावी, आणि या साईडला म्हणजे पुण्याच्या भागात शेवचे लाडू बोलतात, पण आम्ही लहानपणापासून याला कळ्याचे लाडू म्हणूनच ओळखतो.
माझ्याकडे जे गुगल आहे ना, म्हणजे मी ज्याच्यावरती गाणी प्ले करते आणि तुम्हा लोकांना ते खूप आवडतं, त्याला ना कोणाची तरी दृष्ट लागली आहे. त्याला मी जी काही ऑर्डर देते ना तर ते लावतच नाही, ते वेगळंच काहीतरी गाणी लावते. सांगताना सांगतं बरं का की हां मी तेच लावतोय, पण ते लावताना वेगळंच लावते. मी अथर्वशीर्षानं नेहमी सुरुवात करते आणि आज अथर्वशीर्षाची मी ऑर्डर दिली आणि चक्क श्री स्वामी समर्थ सॉन्ग लागलं आणि इतकं छान वाटलं मला की म्हटलं चला, जरी गुगलनी चूक केली असली तरी अगदी बरोबर चूक केली आहे, म्हणजे खूप खूप छान वाटलं. ही सारी गाणी ऐकत माझी ही सारी कामं सुरू होती. आता मी पाक बनवण्यासाठी ठेवते. ज्या वाटीने मोजून मी पीठ घेतलं होतं ना त्याच वाटीने मोजून मी इथे साखर घेते. पण जेवढं पीठ आहे तेवढी साखर नाही घेत मी, थोडी कमी घेते बघा तुम्ही, कारण खूप गोड आमच्याकडे नाही आवडत आहे. आणि जेवढी साखर आहे ना ती साखर फक्त बुडेपर्यंत त्यामध्ये मी पाणी ॲड केलं आणि या बघा या कळ्या म्हणजेच शेव पाडलेली आहे. अगदी सॉफ्टही म्हणजे कच्ची कच्चीही ठेवायची नाही आणि खूप कडकही होऊ द्यायची नाही आहे. हाताने जेवढी जमेल ना तेवढी मी सुरुवातीला बारीक करून घेते. त्यानंतर मात्र हाताला त्रास होतो, स्किन आपली एकदम लाल लाल होऊन जाते आणि गरम असतं ना ते, म्हणून मग मी ब्लेंडरला थोडंसं फिरवून घेते. आणि याच्या पाठीमागे अजून एक रिझन आहे, ब्लेंडरला जेव्हा आपण फिरवतो आणि त्यामध्ये थोडंसं काही पीठ तयार होतं ना, तर ते ना या कळ्यांच्या लाडवामध्ये खूप छान लागतं मला, म्हणजे एक संद दिसतो तो लाडू. अशा पद्धतीनं पल्स मोडवरती थोडंसं हे मी ब्लेंड करून घेते. अगदी पॉवर मोड वगैरे लावत नाही किंवा स्मार्ट मोडसुद्धा यातला लावत नाही. आपल्याला हवं तसं पल्स मोडनी मी हे करून घेते. आणि हा जो मी पाक बनवायला ठेवला आहे त्यामध्ये मस्त साखर म्हणजेच पिठी साखर आणि वेलची, म्हणजे वेलची बारीक करून घेतली मी ब्लेंडरला आणि ती ॲड केली. पाक असा चेक करते. प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याचा थोडासा गोळा बनायला लागला, म्हणजेच एक तारी पाक तयार करायचा आहे. आणि तो बनतोय तोपर्यंत हे सारे ड्रायफ्रूट्स मी आता कट करून याची याची थोडीशी पावडर बनवून मी या लाडवांमध्ये ॲड करणार आहे. कारण आहोंचं म्हणणं आहे की मला ड्रायफ्रूट्स हवेत कळ्यांच्या लाडवामध्ये, ते नाही टाकले तरी चालतात, फक्त वेलची पावडर आणि वरून तूप थोडंसं ॲड करायचं. कसं आहे की कळ्या आपण तेलात तळलेल्या आहेत, तुपात तळलेल्या नाही आहेत, पण या लाडवांना आपल्याला थोडंसं फसवायचं आहे, जणू काही आपण तुपातच बनवले तसं वाटायला हवं, म्हणून वरून थोडंसं एक दोन तीन चमचे मी तूप ॲड करते. आणि बघा हां, आता मी जेवढा अंदाजे पाक ठेवला आहे ना, परफेक्ट झाला एवढ्या या कळ्यांसाठी, ना जास्त झाला आहे ना कमी झाला आहे. अगदी हे बघा सगळा मी यामध्ये ॲड केला. आणि आता हे सारं मिक्स करून वाफवायला ठेवून देणार. तोपर्यंत आपण बाकीची सारी कामं करून घ्यायची आणि सगळ्यात शेवटी पुन्हा लाडू बांधायला घ्यायची. हे असं सारं रुटीन मी माझ्या आईकडून शिकली. माझ्या आईची पद्धत कळ्याची लाडू बनवण्याची हीच आहे. आम्ही लहानपणापासून कधीच बुंदीचे लाडू खाल्लेले नाहीत.
हा मक्याचा चिवडा कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा मला कॉमेंट करून, कारण मला प्रचंड आवडतो. किती सोपा असतो बनवायला, पण का मी बनवत नाही? या दिवाळीला ते त्या दिवाळीलाच का बरं बनत असेल हा? हा मला नेहमी दिवाळीचा फराळ बनवताना प्रश्न पडतो. असं वाटतं की मधल्या वेळेत आपण केलं काय? हे मक्याचे पोहे तळून घेतले, त्याच तेलामध्ये पुन्हा शेंगदाणे तळून त्या पोह्यांवरती ॲड केले, डाळ तळून ॲड केलं आणि कढीपत्त्याची फोडणी दिली. त्यानंतर थोडीशी पिठी साखर टाकली, रामबंधूचा चिवडा मसाला टाकला आणि पुन्हा त्या दिवशी बनवलेला भडंग तिखट नव्हता झाला म्हणून आज थोडंसं पुन्हा एक्स्ट्राचं लाल तिखट ॲड केलं. जे मी खाली टिश्यू पेपर ठेवले होते तेल शोषून घेण्यासाठी, ते आता काढून घेते, कारण हा मला भडंग म्हणजेच हा मक्याचा चिवडा प्रॉपर मिक्स करायचा आहे. काय लागतो भन्नाट हा.
कसा आहे?
हा हा.
एकदम टेस्टी आहे ना? त्या दिवशी तुला तिखट लागला नाही, आजचा तिखट आहे ना?
होय, एकदम मस्त आहे.
मलाही आवडतो हा.
Better times. Oh, I'll save memories.
लाडू बंधू लागायली.
हम्म.
अहो लाडू बंधू लागायला या, तिथं उभं राहून काय बघायला लागले या.
काय? मला जमेल का?
जमतं, कळ्याचे लाडू आहेत, कळ्याच्या लाडूला काय नसतं. वाफल लय छान आता
अरे वा, होय गो,
बनेल ना?
शंकाच वाटायला लागली मला आता. ते त्या त्या गोल्या गोल्यातच बांधायचं असते.
नाही नाही, हे बघा परफेक्ट.
हा,
हा हे बघा, ते ताट ताटात काढून देता काय? असा हात वरती करावा लागतोय पाटीला. बघा किती छान, किती स्मूथ. बघा
हे कोणी शिकवलं तुला?
तुमच्या अक्कानी.
मग मग त्यात काही चूक नसणार आहे, परफेक्टच असणार आहे.
किती आगाऊपणा हा. आईने शिकवलंय माझ्या. हे ताट जर पुसून घ्या, पुसून घ्या, मी तोपर्यंत हे खोलते थोडंसं.
हो.
जसं लागेल ना, जसं जसं आपण लाडू बांधणार ना तेवढंच खोलायचं.
हम्म.
मस्त परफेक्ट झालं, एकदम परफेक्ट. काजू बदाम घातले बरं का तुमच्या आवडीचे. हे बघ,
बघू.
लगेच खायचा, देवासमोर ठेवा आणि मग खावा.
हा मग ते
बरं, आता तुम्हाला कळालं नसेल ना की अक्का कोण? मी बोलले ना तुमच्या अक्काने शिकवलेत. <laughs> तर तसं म्हणण्याचं रिझन आहे एक की आहोंची अक्का म्हणजे आहोंच्या वडिलांची आई, माझी आजी सासू. तर ती आहोंची खूप लाडकी आहे. सतत कोणताही पदार्थ समोर आला ना तर ते अक्काचं नाव काढत असतात. आमची अक्का हा पदार्थ असा बनवायची, आमची अक्का हे असं छान बनवायची, हे असं ते तसं. सतत अक्का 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 असतं तोंडामध्ये. काही जणांच्या तोंडात आई आई असतं, आहोंच्या तोंडामध्ये अक्का अक्का असतं. <laughs> म्हणून मी आहोंना म्हटलं तुमच्या अक्काने शिकवले, तर म्हणून मला आहो म्हणतायत की परफेक्ट शिकवलं आहे, म्हणूनच एवढे चांगले टेस्टी लाडू तू बनवतेस. तर हे सारं मजाक मस्करी होती, सिरियसली नका घेऊ. आणि यामध्ये कुठे काही रॉकेट सायन्स आहे असं म्हणत म्हणत आहो शेवटी लाडू बांधायला शिकले बरं का, आणि मी त्यांना लाडू बांधायला शिकवण्यात यशस्वी झाले. यानंतर लगेचच दिवे लागण्याची वेळ आहे, सारे दिवे लावून घेतीये, कारण अजून पुढची कामं वाट बघतायतच हो. कामं संपली आहेत कुठं अजून, खूप सारी कामं पेंडिंग आहेत. आणि कधी नव्हे ते या सणाला मी mehandi काढणार आहे बरं का. Thanks Rajani की तू मला आठवणीनं मेसेज केलास, तेही यूट्यूबला कॉमेंट करून सांगितलंस की mehandi काढ.
सगळे दिवे लावून झाले, छान घर असं काय बोलतात त्याला, प्रज्वलित केलंय दिव्यांनी. आणि आता सगळ्यात लास्ट पदार्थ, तसंही मी ठरवलं होतं शेव वगैरे करायची, पण तो दहावा झाला असता आणि मला ना नऊच पदार्थ करायचे आहेत. तर शेवटचा अनारसे.
तुम्ही जर का पहिल्यांदाच अशा पद्धतीनं इन्स्टंट अनारसे बनवणार असाल, म्हणजे तयार पीठ आणून आणि ते मळण्यासाठी केळाचा वापर किंवा दुधाचा वापर करणार असाल तर खूप जपून करायचा हं. अगदी थोडं थोडं थोडंच त्यामध्ये ॲड करायचं. आता मला अंदाज आहे, कारण मी ऑलरेडी या केपरं पिठाचा वापर करून अनारसे बनवलेले आहेत, त्यामुळं मला माहिती आहे की कितपत केळ लागतं एका अर्धा किलोच्या पॅकेटसाठी. अर्धा नसतं I think, दोनशे अडीचशे समथिंग काहीतरी ग्रॅम असेल मे बी ते एका पॅकेटसाठी. तर म्हणूनच मी इथे अंदाजे जे काही केळ टाकलं ना त्यात परफेक्ट ते मळून झालं. कारण मी सांगते तुम्हाला, त्यामध्ये असते साखर. जेव्हा काही तुम्ही त्यामध्ये केळ किंवा दूध अचानक खूप सारं ॲड करता ना तर ते होऊन जातं पातळ. मग त्यामध्ये तुम्ही कितीही वरून पुन्हा वेगळं पीठ आणून ॲड केलं तरी ते काही घट्ट व्हायचं नाव घेत नाही. हे मी ऑलरेडी माझ्या एक्सपिरियन्समधून तुम्हाला सारं सांगते आहे. ही काळजी मात्र नक्की घ्या. आणि छान होतात हं या केपरचे अनारसे, म्हणजे जे काही हे तयार पीठ मिळतं त्याचे तुम्ही बघूच शकता. प्रॉपर आज प्युअर साजूक घरच्या तुपामध्ये हे मी अनारसे तळतीये आणि त्याचमुळे छोटी कढाई घेतली इथे, कारण एक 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 घेऊनच तो तळायचा असतो. आपण ॲट अ टाईम जास्ती नाही तळू शकत, मग व्यवस्थित नाहीत होत ते. हा माझा अनुभव सांगते बरं का, तुम्हाला जमतही असेल कदाचित.
इथे ऑर्डरप्रमाणे सुंदर जाळीदार खमंग घरच्या साजूक तुपातील अनारसे करून मिळतील ऑर्डरप्रमाणे. तर तुमची ऑर्डर आजच त्वरित बुक करा शुभ जिंदगीकडे. <laughs> तर हे बघा, जमलेत की नाही सुंदर,
एकदम बढिया.
छान आहेत ना?
ही दिवाळीची कामं आणि हा दिवाळीचा फराळ करता करता किती थकतोय आपण. थकवा माझ्या चेहऱ्यावर दिसलाच असेल तुम्हाला, तरीसुद्धा जी काही अंगामध्ये मस्ती आहे ती जात नाही माझ्या. तर चला, किचन ओटा सारा व्यवस्थित पहिल्यांदा प्रॉपर क्लीन करून घ्यायचा आणि मग आता उरलेल्या कामांना हात लावायचा. अजून सगळ्यात महत्त्वाची दोन कामं बाकी आहेत, चला पुढं सांगतेच मी. तसं बऱ्यापैकी मी फराळ केला ना.
साडेनऊ होत आहेत रात्रीचे. लास्टचं काम नाही नाही सेकंड लास्ट काम आहे, लास्ट नाही आहे. तीन हार बनवायचे आहेत, एक मंदिराला, एक मेन डोअरला, आणखी अजून एक कशाला हो, आपल्या महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना. तर ते तीन हार बनवून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी मेहंदी लावायची. ज्या या सुंदर सुंदर हातांनी दिवाळीचं सगळं काही काम केलंय त्या सुंदर सुंदर हातांना अजूनच सुंदर बनवायचं. <laughs> तर मेहंदी लावायची आहे ना, अगदी साधी सोपी मी मेहंदी लावणार आहे. माझ्या सोसायटीतल्या काही ग्रुपनी, मैत्रिणींनी लावलेली मी पाहिली नुकतीच त्यांच्या इन्स्टाला. मग म्हटलं चला आपण पण अशीच लावूया.
काय बाई सांगू मी तुम्हाला या मेहंदीची कथा. लास्ट टाईम मी कधी मेहंदी काढली होती माझं मलाच आठवत नाही आहे. इतक्या इतक्या दिवसांनी मी मेहंदी काढते आणि काय तो मेहंदीचा सुगंध, आहा हा, आहोंना तर जाम आवडतो.
Remind you to look ahead. But time is
हे आहे ना, हे हा सूर्य आहे काय, याला मगाशी जेव्हा मी या ज्वाला काढल्या ना, पप्पा हसले माझ्यावर की कसलं काढले. आणि आणि पप्पांची कलाकृती बघ
काय ते?
काय आता त्यांनाच माहिती.
अगं हसू किती तिकडे गेले की.
नाचता येईना अंगण वाकड. मला हसले हं. आता मला जर माझ्या या सूर्याच्या ज्वाला अतिशय अवघड वाटत असतील ना तुम्हाला, हे बघ काय करायला लागलं. तुला जमेल?
आकाशात उडणारे फटाके बघत बघत, ते दृश्य पाहत पाहत या गॅलरीमध्ये मस्त थंड हवेत बसून छान अशी आहोंनी मेहंदी काढली. किती छान ते तुम्हाला मी दाखवलेच. तर चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज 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 सबस्क्राईबही नक्की करा. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, love you all.